एक काळ होता जेव्हा शरद पवार यांना महाराष्ट्रातल्या राजकारणातला चाणक्य म्हटलं जायचं. शरद पवार कधी काय खेळी करतील, कोणाला अडचणीत आणतील, कोणाला वर नेतील, कोणाला गाडतील, काहीच सांगता येत नव्हतं. बरं, शरद पवार यांच्या बाबतीतली एक वदंता अशी सुद्धा आहे की पवार जे बोलतात ते कधीच करत नाहीत आणि पवार जे कधी बोलतच नाहीत ते तर ते अजिबातच करत नाहीत. हो, मराठा आरक्षणावर पवार कधीच काहीच बोलले नाही ना, त्याच्यामुळे त्यांनी गेली चाळीस वर्ष जे राजकारण केलं त्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न तसाच खितपत पडून राहू दिला आणि त्याचं राजकारण केलं. म्हणजेच काय, आपल्या फायद्यासाठी समाजाचा वापर कसा करावा हे शरद पवार खूप छान ओळखतात आणि ते त्यानुसारच वागतात. पण हल्ली मात्र शरद पवारांचे हे राजकीय डावपेच धुळीला मिळत चाललेले आहेत. मनोज जरांगे हा शरद पवारांचा माणूस आहे हे जवळपास आता सगळ्यांनाच समजायला लागलेलं आहे. यावरून लोकांचं लक्ष दुसरीकडे न्यायचं यासाठी शरद पवार यांनी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आपल्या बारामतीमधील गोविंद बाग या घरी जेवणाचं आमंत्रण दिलं. त्या आमंत्रणामध्ये शरद पवार असं म्हणत आहेत की मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथजी आपण प्रथमतः बारामतीत येत आहात तेव्हा आमच्या घरी जेवायला नक्की या आणि सोबत तुमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण घेऊन या. शरद पवार यांनी EKNATH SHINDE यांना जे पत्र पाठवलं ते आता आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपल्या घरी जेवायला बोलवून शरद पवारांना कोणती राजकीय खेळी करायची होती हे सर्वसामान्यांच्या लक्षात लवकर येणार नाही हो, पण देवेंद्रजींच्या ते चटकन लक्षात आलं बघा आणि देवेंद्रजींनी तात्काळ त्या पत्राचं लगेच उत्तर देऊन टाकलं. देवेंद्रजी आपल्या पत्रामध्ये असं म्हणतात की आम्ही कार्यक्रमांमध्ये अत्यंत व्यस्त आहोत, त्यामुळे तुमच्या विनंतीला आम्ही मान देऊ शकत नाही आणि आम्ही तुमच्याकडे जेवायला येऊ शकत नाही. बरं, हे सांगत असताना देवेंद्र फडणवीस यांनी असंही लिहिलं की अजितदादा सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या उद्घाटनामध्ये अत्यंत व्यस्त असल्याने ते सुद्धा येणार नाहीत. अजितदादांसाठी तर बरंच झालं, सुंठे वाचून खोकला गेला. पण यामुळे सुप्रिया सुळेताई आणि शरदचंद्रजी पवार यांचे मनसुबे उधळले गेले. थोडक्यात काय, देवेंद्रजींनी पवारांना जी खेळी करायची होती त्यातली सगळी हवाच काढून घेतली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवार यांनी अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि EKNATH SHINDE यांना स्वतःच्या घरी जेवायला कशासाठी बोलवलं असेल? काय कारण असू शकतं ह्या मागे? काय खेळी असावी बरं शरद पवारांची? खरं तर हे तिघं जर गेले असते आणि त्यानंतर महाराष्ट्रात ज्या घडामोडी घडल्या असत्या त्यावरून आपण व्यवस्थित अंदाज लावू शकलो असतो. मात्र देवेंद्रजींनी कोणालाच ही संधी अजिबातच दिली नाही आणि शरद पवार यांच्या आमंत्रणाला साफ धुडकावून लावलेलं आहे. साहजिक आहे, तुम्ही जाहीरपणे बोलता अकेला देवेंद्र क्या करेगा, देख लो अकेले देवेंद्र ने क्या क्या कर दिया है. मित्रांनो, शरद पवार यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे का? शरद पवार यांना आता अंदाज येतोय का की बारामतीमध्ये सुद्धा गडबड होणार आहे? कदाचित सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघातून पडू सुद्धा शकतात आणि बारामतीमधून सुप्रिया सुळे जर पडल्या तर शरद पवारांची राजकीय कारकीर्द यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह लागणार आहे. त्या व्यतिरिक्त अजितदादांकडे असलेली आपली गुपितं दादांनी आणखी उघड करू नये म्हणून त्यांची समजूत घालण्यासाठी एकनाथजी आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून दादांना पुन्हा एकदा गोविंद बागेत आणण्याचा शरद पवारांचा हा डाव होता का? काय खेळी असू शकते यामागे, याचा अंदाज थोडा तुम्ही पण लावा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, महाराष्ट्रातलं राजकारण खूप रंजक वळणावर येऊन ठेपलेलं आहे. या सगळ्या घडामोडींवर आमची नजर आहेच. या सगळ्या गोष्टी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातले हे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर कृपया आमच्या व्हिडिओजला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.